चंद्रावर पहिलं पाऊल कोणी टाकलं होतं? बंड्या सिन्सिअरली उठला आणि सांगितलं, नील आर्मस्ट्रॉंग याने टाकलं होतं. गुरुजी म्हणले, शाबास. आता तू सांग, चंद्रावर दुसरं पाऊल कोणी टाकलं होतं? बंड्या पुन्हा उठला हिमतीनं, म्हणाला, नील आर्मस्ट्रॉंग. ते म्हणाले, अरे पहिलंही पाऊल त्यानं टाकलं म्हणतो, दुसरंही पाऊल त्यानं टाकलं म्हणतोस. बंड्या म्हणला, गुरुजी साधी गोष्ट आहे की हो, अहो त्याला दोन पाय आहेत. जेव्हा माणूस एक पाऊल टाकतो तेव्हा चालण्याकरता तो दुसरा पाऊल टाकणारच हो. तो काही एका पायावरचा नव्हता, लंगडा नव्हता, त्याला दोन पाऊल होते. मग ते दोन पावलानं चालणारच ना तो. म्हणजे चालला म्हणजे कसं, तिथं माणूस तो उतरला, त्याने एक पाऊल जेव्हा टाकला तोच माणूस दुसरा पाऊल टाकत असतो. हा तुम्ही सांगितलेला मला व्यवहारीपणाचा हा नियम आहे आणि तुमचा विद्यार्थी म्हणून मला अभिमान आहे की मला या पण प्रश्नाचं उत्तर आलं आहे. बंड्या गेला जोमात, गुरुजी कोमात.